मस्साजोगचे सरपंच, एक युवा कार्यकर्ता श्री संतोषजी देशमुख यांची हत्या होऊन जवळपास एक महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. शासन सरकार स्तरावर कसलीही कठोर पावलं उचलत नाही आहे. हा खेळ चालू आहे. जनतेच्या निदर्शनास वेळोवेळी येत आहे. अख्ख्या महाराष्ट्रभर अनेक आंदोलनं होत आहेत. एवढा आरडाओरडा ओरडा चालू आहे. अनेक लोकप्रतिनिधी हवे तसे गवे देत आहेत. सरकार आणखीन कुण्या गव्याची वाट पाहते? एवढा क्रूर हत्या, एवढी निगृण हत्या, नुसतं सुरेश धस साहेबांनी विधान परिषद विधान विधानसभेमध्ये बोलताना त्यांचं ऐकलं तरी आपल्या तळपायाची आग मस्तकाला जात आहे, अंगावर काटा येत आहे, डोळ्याला अश्रू येण्यासारखं कृत्य त्या ठिकाणी संतोष देशमुखावरती करून त्यांची हत्या केलेली आहे. का सरकार आणखीन दुसरे संतोष दे- देशमुख होण्याची वाट पाहते? का सरकारला सुद्धा आणखीन आकासारखे अनेक आकाचे आका कोणी ब्लॅकमेल करत आहेत का? कोणत्या गोष्टीला सरकार बळी बळी पडत आहे आणि हा या प्रकरणाला पाठीशी घालत आहे? हा जनतेच्या मनातला प्रश्न आणखीन जनतेला समजलेला नाही आहे. जनतेचा सही संयम पाहण्यामध्ये आणखीन वेळ सरकारने घालू नये. वेळ आणखीन गेलेली नाही. जे आरोपी आहेत, आरोपीला अटक करण्यासाठी तुम्हाला जर वीस वीस दिवस लागत असतील तर असे महाराष्ट्र राज्यामध्ये आणखीन संतोष देशमुख खूप घडतील आणि असंच जर तुम्हाला करायचं असेल तर जनता कधीच तुम्हाला माफ करणार नाही आहे. ज्या निगृग्नपणे क्रू क्रूरपणे जी हत्या झालेली आहे संतोष देशमुखांची, त्या आरोपीला कठोरातली कठोर फाशी शिक्षा देऊन त्या संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे असं मत जनतेचं आहे. अहो, एवढी नि निर्घृण हत्या असते का हो? एखाद्याला तुम्ही तीन तीन तास डांबून मारला आहे, तीनशे तीनशे त्याच्या अंगावरती डाग पडलेले आहेत, रक्त सांधाळलेलं आहे. एवढी क्रूर हत्या, एवढा काय मोठा गुन्हा केला होता त्याने? खंडणीच्या विरोधात जाणं हा कोणता मोठा गुन्हा आहे का? हा एक अधिकार आहे. संतोष देशमुख सारखे तीन तीन वेळेस सरपंच होणारे युवा कार्यकर्त्यांना जर ती शिक्षा भेटत असेल या राज्यात, मग आणखीन सामान्य जनतेचं काय होईल हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. का पाठीमागे घालत आहेत धनंजय मुंडेसारख्या एका गुंड मंत्र्याला, मला कळत नाही आहे. असा कोणतं ब्लॅकमेल सर धनंजय मुंडे यांनी करत आहेत मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला? राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणतात, राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांच्यावरती आणखीन आरोप सिद्ध झाले नाहीत. अहो, एवढे मोठे गवे लोकप्रतिनिधी देत आहेत. आपली विधानसभा म्हणजे एक न्यायालय आहे. त्या न्यायालयामध्ये लोकप्रतिनिधी प्रतिनिधींनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जाऊन बसतात, सर्वांना ओरडू ओरडू सांगतात. हजार एक व्हिडिओ त्यांचे पडले असतील धस साहेबांचे, संदीप क्षीरसागर साहेबांचे, जितेंद्र आव्हाड साहेबांचे, मुंदडा साहेबांचे. एवढे मोठे एव्हिडन्स तुमच्याजवळ आहेत तर का तुम्ही पाठीमागे घालताय? एका राजीनाम्यासाठी तुम्ही हातबल झालात का? सरकार गुटकं गुडघे टेकवतंय का? राज्याच्या गृहमंत्र्याला माझं आव्हान आहे, उदगीर संपूर्ण उदगीरकरांचं, ही संधी तुम्हाला पुन्हा येणार नाही आहे. जनतेचा तुम्ही अंत पाहू नका, लवकरात लवकर ॲक्शन घ्या. आज आणखीन तुम्हाला कसला गवा पाहिजे याच्या पलीकडला? अहो, एवढं जनता तुमच्या तुम्हाला संपूर्ण जनतेला दिसत आहे. आरोप काय आहेत, हत्या कशी झाली, अजून कशाची वाट पाहताय तुम्ही, हे जनतेला कळायला आणखीन मार्ग नाही. माझी विनंती आहे उदगीरकरांच्या वतीनं, लवकरात लवकर जी सहा आरोपी आहेत त्यांना आणि त्यांना चालवणाऱ्या सर्व अक्काला आणि अक्का अक्की अक्कू कोण आहेत त्यांना लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. हेच मी सर्व उदगीरकरांच्या वतीनं इथं माझं म्हणणं मांडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.